नमस्कार. हिवाळ्यात उकडलेलं अंडं खाणं हे किती चांगलं आहे आरोग्यासाठी हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. तर त्यासाठीच आपण आज मस्त चमचमीत अशी Anda masala बनवणार आहोत आणि तेही अगदी व्हिलेज स्टाईल खेडेगावाच्या पद्धतीने. ते कसं ते सांगते. हे बघा किती छान दिसते भाजी, अगदी तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या, भूक लागली आहे बघून. बनवायची तयारी करूया. आता इथं मी 2-3 कांदे अर्ध्या अर्ध्या भागात कापून घेतले आणि ते आपण असं जाळीवर भाजायचे आहे. त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा थोड्या चिरा मारून घेतल्या टोमॅटोला आणि तो सुद्धा भाजायला ठेवला आहे. हे असं चिमट्याने धरून व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा. आता कांदा भाजलाय आपला, तो काढून घेऊया आपण. आपल्या गावाकडच्या रेसिपींची खासियतच ही असते की खूप काही तामझाम करावा लागत नाही, अगदी साधी सरळ सोपी पद्धत असते, अगदी बिगिनर्ससुद्धा बनवू शकतील अशी. आणि कुठलेही वेगवेगळ्या प्रकारचे 10-12 प्रकारचे असे मसाले विसाले काही टाकले जात नाही, तरीसुद्धा भाजीला एवढी छान चव येते, अतिशय छान येते. आता त्याच्याबरोबरच आपण एक छोटासा खोबऱ्याचा तुकडासुद्धा भाजून घेतला. आता हे गार होतंय खोबरं आणि कांदा, तोपर्यंत आपण दुसरा मसाला तयार करूया. त्यासाठी 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या, 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलाय. आता तो भाजून झाला की त्याच्यात थोडेसे 2-4 आपले खडे मसाले टाकायचे आहेत. त्यात 2-4 काळे मिरे, 2-3 लवंगा, एक हिरवी वेलची, एक चक्रफूल, थोडंसं दगडफूल आणि दालचिनीचा छोटासा तुकडा टाकायचा आहे. आणि त्याच्याबरोबर 2-3 काजू पाकळ्या आणि गोडंबी टाकली आहे 2-3. हे जरा 1 मिनिट भाजून झालं की मग त्याच्यात आपण 1 चमचा तीळ टाकला आहे. तीळ टाकलं की पटापटा हलवायचं आणि पटकन काढून घ्यायचं, नाहीतर सगळं तीळ बाहेर उडून जाणार. मसाला भाजून झालाय, आता हा गार व्हायला ठेवूया. तोपर्यंत हा गार झालेला मसाला आपण तयार करूया. हे कांदे 2-3 भागात कापून घ्यायचे. हे खोबरं जरा थोडं जास्त जळाले तेवढा भाग काढून घ्यायचा, अगदी वरवरचा काढायचा, थोडासाच राहू दिला तरी चालेल, पण काय थोडीशी असे कडवट वगैरे लागायची शक्यता वाटते ना, त्यासाठी थोडंसं काढून घ्यायचं. आणि मग त्याचे अशा पातळ पातळ काप करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरला वाटताना आपल्याला जास्त वेळ जाणार नाही त्याच्यात. आता हे टोमॅटोची वरची जळून गेलेली सालं काढून घ्यायची आणि तो सुद्धा आपण कापून त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता हे सोबतच याचं वाटण करायचं आहे आपण तिघांचं पण. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे मिक्सरला टाकून घेऊ आपण आता आणि याचं बारीक पेस्ट, पाणी न टाकता पेस्ट करायची. कांद्याला आणि टोमॅटोला पाणी असल्यामुळे त्यात पाणी टाकायची गरज लागत नाही, वाटली तर टाका. आता त्याच भांड्यात आपण जे दुसरा मसाला भाजून घेतलाय तो टाकला आहे, तो सुद्धा कोथिंबीर टाकून बारीक आपला पाणी टाकून वाटून घ्यायचा आहे. हिवाळा सुरू झाला की उकडलेले अंडे, चिकन सूप, मटन सूप असे पदार्थ खाल्ले जातात. तर माझ्या चॅनलवर चिकन सूपची रेसिपीसुद्धा आहे, ती मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, सुद्धा तुम्ही एकदा बनवून बघा, खूप चविष्ट होते चिकन सूप.
आपण इकडे कढई तापायला ठेवली आहे, त्यात तेल टाकलं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून टाकला आहे. कांद्यातच आपण हळद टाकली आहे. आता हे थोडंसं हलकंसं भाजून झालं की मग त्याच्यात आपण जे कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे ते 2 ते 3 चमचे वाटण मी इथे टाकून घेते. पूर्ण वाटण नाही टाकणार कारण मी 2 लोकांपुरतीच ही भाजी बनवते आहे, त्यासाठी पूर्ण वाटण नाही टाकलं, तेवढ्या वाटणाची गरज लागणार नाही 2 माणसांसाठी. बाकीचं वाटण दुसऱ्या भाजीला वापरता येईल. आता हे थोडंसं भाजून झालं, त्याचा कच्चेपणा निघून गेला की आपण जे हिरवं वाटण दुसरं तयार केलं आहे हिरव्या मिरचीचं वगैरे, ते वाटणसुद्धा 2 ते 3 चमचे टाकून घ्यायचं. ते सुद्धा पूर्ण टाकलं नाही. एवढ्या वाटणात आपल्या 2 ते 3 माणसांचं स्वयंपाक तयार होतो. आता हे मसाले 1-2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतून झाले की मग त्यात आपण सुके मसाले टाकायचे. अर्धा मोठा चमचा लाल तिखट टाकली आहे, 1 मोठा चमचा धणेपूड टाकायची आणि 1 मोठा चमचा गरम मसाला पावडर टाकली आहे. त्यातसुद्धा थोडं धण्याचं प्रमाण असतंच त्यामुळे, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. मिरची चवीप्रमाणे टाकायची कारण आपण जे वाटण केलं आहे त्यातसुद्धा हिरव्या मिरची वापर केलेला आहे. आता इथे आपण हे मसाले थोडेसे तेल सुटेपर्यंत भाजून झाले की आपण इथं उकडून घेतलेले अंडे टाकायचे. अंड्याला थोड्या चिरा मारून घ्यायच्या म्हणजे आतपर्यंत मसाला जातो आणि अंड्याला छान चव येते. आता हे अंडे आपण मसाल्यासोबत परतून घ्यायचे म्हणजे ज्या चिरांमधून आतपर्यंत मसाला जाईल आणि त्याला चव छान येणार. आता कोणतीही मसाल्याची भाजी करताना त्याचा मसाला व्यवस्थित परतला गेला पाहिजे, त्यात कच्चेपणा नाही राहिला पाहिजे, म्हणजे तो खाताना त्याची भाजी अगदी खमंग लागते. मिनिटभर आपण हे असंच परतून घेतलं मसाल्यामध्ये. आता मी एक बाजूला गरम पाणी तापायला ठेवलं होतं, ते गरम पाणी आपण आपल्याला भाजी कशी पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे आपण त्यात पाणी टाकायचं आहे. गरमच पाण्याचा वापर करा शक्यतो, त्यामुळे ती तर्री पण छान येते भाजीला आणि चव बिघडत नाही भाजीची. आता इकडे भाजीला उकळी आली आहे, त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं, कोथिंबीर भुरभुरायची मस्तपैकी, म्हणजे दिसायला सुंदर दिसतं ते अगदी. आणि 2-3 मिनिटं झाकून भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी आपली मस्तपैकी तयार आहे. आता तुम्ही बघू शकताय किती छान रंगही आलाय आणि मस्त सुवास यायला लागलाय मसाल्यांचा, घमघमाट अगदी मस्त. आता ही भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर तर एक नंबर लागते अगदी. आता आपली भाजी शिजली आहे, आता आपण वाढून घेऊया. मी इथे सकाळी पत्ताकोबीचे तर ते पराठे मी याच्याबरोबर खाणार आहे आणि ते अतिशय छान लागतात. कोबीच्या पराठ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तीसुद्धा तुम्ही बघा आणि करून बघा, खूप छान होतात, अतिशय चविष्ट लागतात. तर आपण अशी छान मस्त चमचमीत भाजी, पराठे, पापड, लोणचं, लिंबू पिळलेला कांदा, असं छान साग्रसंगीत आपलं जेवण तयार आहे दुपारचं. आता मस्तपैकी खायला बसायचं. हे बघा, असं छान सजवूनही झालं आहे, कोथिंबीर टाकून तयार आहे खाण्यासाठी गरमागरम anda curry, Anda masala, जे काही तुम्ही म्हणत असाल ते. आणि रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, आपल्या बायकोला शेअर करा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. असंच तुम्ही मला सपोर्ट करा. आणखीन मी अशाच छान छान रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करेन. नवीन नवीन रेसिपी तुमच्यापुढे आणण्याचा माझा प्रयत्न निरंतर राहील. धन्यवाद.